दालमिल कंपनीचा टॅक्स कमी करून फायनल ऑर्डर नील काढून देण्यासाठी gst अधिकाऱ्यास लाच देणारा व्यापारी जालना अँटी करप्शन ब्युरोची कारवाई. खामगाव दालमिल कंपनीचा टॅक्स कमी करून फायनल ऑर्डर नील काढून द्या, त्यासाठी 3 लाख रुपये देतो असे म्हणून तक्रारदार यांची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना अप्रामाणिकपणे कर्तव्य करण्यासाठी लाच घेण्याची वारंवार अपप्रेरणा करून 2.5 लाख रुपये रक्कम देताना मलकापूर येथील दालमिल व्यापाऱ्यास दिनांक 20 डिसेंबर रोजी रात्री जालना अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने रंगेहात पकडले. या कारवाईमुळे एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक राज्य कर आयुक्त, वस्तू व सेवा कर विभाग, खामगाव, जिल्हा बुलढाणा यांनी आरोपी प्रवीण मदनलाल अग्रवाल, वय 44 वर्षे, व्यवसाय व्यापार दालमिल, राहणार पितृप्रसाद निवास, मलकापूर, जिल्हा बुलढाणा याला सन 2017 ते 18 या वित्तीय वर्षाचा 2 कोटी 77 लाख रुपयांचा टॅक्स थकवला म्हणून आरोपीने टॅक्स भरणा न केल्यास डिसेंबर 2023मध्ये मालमत्ता जप्तीची फायनल ऑर्डर काढण्यात येईल असे कळवले होते. त्यावरून आरोपीने दालमिल कंपनीचा टॅक्स कमी करून फायनल ऑर्डर नील काढून द्या, त्यासाठी 3 लाख रुपये देतो असे म्हणून तक्रारदार यांची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना अप्रामाणिकपणे कर्तव्य करण्यासाठी लाच घेण्याची वारंवार अपप्रेरणा देत होता. दरम्यान सहाय्यक राज्य कर आयुक्त, वस्तू व सेवा कर विभाग, खामगाव यांनी यासंदर्भात जालना ACBकडे तक्रार नोंदवली होती. सदर तक्रारदार यांच्या तक्रारीवरून 20 डिसेंबर रोजी ACBचे पथकाने खामगाव येथे पडताळणी केली असता आरोपीने अग्रवाल यांनी तक्रारदार यांची लाच घेण्याची इच्छा नसताना त्यांना पंचासमक्ष 3 लाख रुपये लाच देत असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीने दिलेली लाचेची रक्कम 2.5 लाख रुपये जप्त करण्यात आली आहे. प्रवीण मदनलाल अग्रवाल यास ताब्यात घेऊन पोलीस ठाणे खामगाव शहर येथे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे. सदर कारवाई संदीप आटोडे, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली किरण बिडवे, पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau Jalna, HC Gajanan Ghaywat, Shivaji Jamdhade, PC Ganesh Bujade, Ganesh Cheke यांनी केली.